स्टँडअप कॉमेडियन आणि बिग बॉस सतराचा विजेता मुनव्वर फारुकी हा सतत वादग्रस्त विधानामुळे अडचणीत येत असतो. कारण लोकांना हसवण्याच्या नादात कधीकधी त्याची जीभ घसरते आणि विशिष्ट समुदाय किंवा प्रांतातील लोकांबद्दल तो अपमानजनक शब्दांचा वापर करतो. यावेळेस कोकणातील लोकांबद्दल विनोद करताना त्याची जीभ घसरली आणि महाराष्ट्रातील राजकारणात त्याचे पडसाद उमटलेत. नेमकं काय म्हणाला फारुकी, ऐका त्याच्या शब्दांत.
पे होगा, ठीक है। तो अभी सब लोग सब लोग सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय, कहां से? तलोजा। तलोजा, अच्छा आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहां रहते हो, हम बंबई रहते हैं। ये कोकनी लोग चूत बनाते सबको। कोकनी है तुम लोग।
तर तुम्ही ऐकलं असेल फारुकी काय म्हणाला ते. त्याच्या या विधानानंतर भाजप नेते नितेश राणे आक्रमक बनलेत. कोकणी माणसाचा अपमान करशील तर तुझ्यासारख्या हिरव्या सापाला पाकिस्तानात पाठवायला वेळ लागणार नाही, अशा भाषेत राणे यांनी त्याला तंबी दिली आहे.
हा कोण मुनाफ फारुकी नावाचा हिरवा साप, याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. याला कोकणातल्या लोकांचे त्याबद्दल जास्त आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये एवढंच टिंगल उडवण्याची अगर खाज असेल तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवतो दाखवायला लागेल की पुढच्या स्टँडअप कॉमेडी हा मालवणी करायला मध्ये करायला सुरू करेल. या हिरवा सापाला सांगेन, कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिंमत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेव.
आपल्या विधानामुळे महाराष्ट्रातील राजकारण आणि कोकणी माणूस दुखावला गेल्याची जाणीव झाल्यानंतर फारुकीनं एक व्हिडिओ व्हायरल करून माफी मागितली.
सो हाय दोस्तों, uh, मैं यहाँ पे कुछ क्लियर uh, करने आया था, एक्सप्लेन करने भी आया था। और एक uh, कुछ वक्त पहले एक शो हुआ था और जिसमें जोक भी नहीं कहेंगे, क्राउड वर्क हो रहा था, ऑडियंस से इंटरेक्शन हो रहा था एंड उसके चलते uh, कोकण के बारे में कुछ बात निकली और मुझे पता था कि तलोजा में बहुत कोकनी लोग रहते हैं because मेरे बहुत सारे फ्रेंड्स हैं, लेकिन उसको थोड़ा आउट ऑफ कॉन्टेक्स्ट गया है वो चीज़ और लोगों के लिए कि उनको लगता है कि मैंने कोकण के बारे में कुछ बुरा बोला है, कि uh, मैंने कोकण का मजाक उड़ाया है। तो नहीं दोस्तों, आ, मेरा इंटेंशन बिल्कुल वो नहीं है। मैं अभी भी वही कहना चाहूंगा कि मेरा आ, जो वो इम्प्रोव था, वो क्राउड वर्क था, उसमें कॉन्वर्जेशन में ही वो चीज़ मेरे मुंह से निकली। लेकिन आ, मैंने अभी देखा कि कुछ लोग हर्ट हो रहा है और मैं As a stand up comedian और जो मेरा काम है हंसाने का, मैं नहीं चाहता कोई भी हर्ट हो और मैं बिल्कुल नहीं चाहूंगा कि कोई अ, किसी भी एंगल से हर्ट हो. तो मैं तहे दिल से अ, आप लोगों से माफी मांगना चाहूंगा कि सॉरी आपको जिसको भी हर्ट हुआ है. अ, मैंने जिस पे जोक किया था वो लोग ने भी बहुत एंजॉय किया था और शो पे भी बहुत सारे सब लोग थे, अ, मराठी लोग थे, मुस्लिम लोग थे, हिंदू लोग थे, सब लोग थे. बट अब इंटरनेट पे जब इस तरह की चीज आती है और ऐसी चीज हमारे सामने आती है तो पता चलता है. तो अगेन मैं यही कहना चाहूंगा कि हर्ट करने का कोई इंटेंशन नहीं था. मैं आप सबसे दिल से माफी मांगता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान फारुकीनं माफी मागितल्यानंतरही राणे यांनी आक्रमक भूमिका सोडलेली नाहीये. यापूर्वी फारुकीनं अनेकदा वादग्रस्त विधानं केली आहेत. खास करून श्रीराम, हिंदू समाजाविषयी त्यानं अपमानजनक शब्द वापरले आहेत. विनोद करताना फारुकीची जीभ घसरत असते, त्याला ताळ्यावर आणण्यासाठी आम्ही सज्ज आहोत असा इशारा नितेश राणे यांनी दिलाय.
मुनव्वर फारुकी हा नावाचा जो कार्टा आहे, हिरवा वळवळणारा जो साप आहे ना, तो सातत्याने पहिलं त्यांनी आमच्या रामदेवताबद्दल पण बोललेला आहे, हिंदू समाजावर तो वारंवार बोलतो आणि आता कोकणातल्या जनतेबद्दल बोललेला आहे. त्याला असं वाटतं की एक साधासा व्हिडिओ बनवून तो ह्याच्यातून मोकळा होईल, तर त्यांनी अजूनपर्यंत नितेश राणेला ओळखलेलं नाही. आता हैदराबादमध्ये आहे, हैदराबादवरून त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या काल त्याच्या कुठल्या शब्दामध्ये त्याच्याशी मी बोललो हे अगर त्यांनी साऊंड क्लिप अगर बाहेर काढली ना तर तुम्हाला कळेल. आम्हीही त्याचं मुंबईमध्ये स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.